शाळा जसा लाविती लळा माऊली आपुल्या बाळा. शाळा आणि शाळेतले शिक्षक म्हणजे बालकांवर अनमोल संस्कार करणारी दुसरी माऊलीच.
स्वागत टाळी. आजच्या कार्यक्रमाला मार्गदर्शक म्हणून लाभलेले सन्माननीय ॲडव्होकेट पी पी अंभोरे साहेब, जिल्हा व सत्र न्यायालय वाशिम यांना अशी विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाला मार्गदर्शक म्हणून त्यांनी मंचावर स्थान ग्रहण करावं. ॲडव्होकेट पी पी अंभोरे साहेब यांच्याबद्दल सांगायचं झाल्यास ते आमच्या सावरगाव जिल्ह्याचे एक नागरिक आहेत आणि ॲडव्होकेट म्हणून त्यांची गावामध्ये चांगली प्रसिद्धी आहे. सध्या ते वाशिम येथेच कार्यरत आहेत. तर तसेच सर्व उपस्थित मान्यवर यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आमच्या विद्यालयाचे आदर्श रेखाताई व भारतीय संविधान या
भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा.
त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय विचार.
विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
यांचे आश्वासन देणारे बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणवीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः
व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये.
युवा संस्कार प्रतिष्ठान अकोला यांच्या माध्यमातून अहिल्यादेवी महिला शिक्षण व क्रीडा प्रसारक मंडळ अकोला यांच्या वतीने एक परीक्षा घेण्यात घेण्यात आली होती आणि या परीक्षेमध्ये आपल्या विद्यालयातील बहुतेक मुलांनी आणि मुलींनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी सहभाग मिळवला होता त्यामध्ये तीन विद्यार्थ्यांचे क्रमांक आलेले आहेत. त्यांना बक्षीस आहे आणि ते बक्षीस अकोल्यावरूनच ज्या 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 सर्व प्राचार्य आरोप सर करतील असे मी त्यांना विनंती करतो.
आम्ही देतो उत्कृष्टता, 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 उत्कृष्टता. लावू पणास सारी सत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवंतास देऊ सन्मान, कर्तृत्वाचा ठेवू.
महिने अठरा दिस किती सोसल भीमान. बाबाच्या तुकड्यावर काढले दिस, तरी थकला न कामान. सातरमाची भूतग माझ मिळालं वरदान. हरपून भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान. हरपून भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान. कुणाची मिळाली न साथ, आजवर झाला हो आघात. पुस्तकासवे काढली रात, दिव्याखाली झोपली माझी जात. रक्ताचं नव्हतं नात, पेटवली आयुष्याची वात. मायेने भरवला तो घास, शिजल नाही जरी घरात. डोळ्याचे पाणी सांगते वाणी, थोर ते योगदान. हरपुनी भान जीवाचं करुणी रान लिहिले ते संविधान. हरपुनी भान जीवाचं करुणी रान लिहिलं संविधान. धन्यवाद.
होई मनुवादाच्या काळात बाई बहुजनावर अन्याय होई. मी जगू का मरू ग बाई, आम्हा कोणाच वाली नाही. अशा काळात भीम माझा कसा धावून आला ग बाई. अशा काळात भीम माझा कसा धावून आला ग बाई. झालं सोनं या जीवनाचं, केली भीमान एकच सई. झालं सोनं या जीवनाचं, केली भीमान एकच सई. चांदीच्या ताटात सोन्याचा घास, भीमामुळे आम्ही घेतो या श्वास. चांदीच्या ताटात सोन्याचा घास, भीमामुळे आम्ही घेतो या श्वास. माझ्या भीमाची सर्व गा कधी कुणाला येणार नाही. माझ्या बापाची सर्व गा कधी कुणाला येणार नाही. झालं सोनं या जीवनाचं, केली भीमान एकच सई. झालं सोनं या जीवनाचं, केली भीमान एकच सई. झालं सोनं या जीवनाचं, केली भीमान एकच सई. धन्यवाद.
आहे. आज मी तुमच्यासमोर माझी स्वरचित कविता अम, अम, सादर करत आहे. त्या त्यासाठी तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. संविधान ही भारताची आन आहे. संविधान हे भारताची आन आहे. संविधानामुळेच भारताची शान आहे. एवढे सुंदर संविधान आम्हाला दिले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर आम्हाला अभिमान आहे, अभिमान आहे. अरे, जर नसते डॉक्टर बाबासाहेब तर असते का संविधान?
अरे जर नसते डॉक्टर बाबासाहेब तर असते का संविधान? करुणी जीवनाचे दान, त्यांनी लिहिले संविधान, त्यांनी लिहिले संविधान. संविधानामुळे मिळाला गोरगरिबांना सन्मान, संविधानामुळे मिळाला गोरगरिबांना सन्मान. म्हणून प्रत्येकानेच ठेवला पाहिजे संविधानाचा मान, म्हणून प्रत्येकानेच ठेवला पाहिजे संविधानाचा मान. अरे संविधान नसते तर काय असती तुमची हालत? अरे संविधान नसते तर काय असती तुमची हालत? आज तुम्हीच करता संविधानाविरुद्ध वकालत. रमाईचे धनी होते संविधान, घटनेचे शिल्पकार होते रमाईचे धनी, घटनेचे शिल्पकार होते रमाईचे धनी. त्यांना झुकून जय भीम करतो आम्ही, जय भीम करतो आम्ही, जय भीम.
देशाचे पुत्र आम्ही या देशाच्या लेकी, या देशाचे पुत्र आम्ही या देशाच्या लेकी, संविधानाचा जागर करुनी करूया आता एकी, संविधानाचा जागर करुनी करूया आता एकी. घेऊन आलो आम्ही येथे सत्य आमच्या हाती, खोडून काढून आपण आता रावणाची माती. संविधानाची हत्या करिता तरी मिरवती शेखी, संविधानाचा जागर करुनी करूया आता एकी. या देशाचे पुत्र आम्ही या देशाच्या लेकी, या देशाचे पुत्र आम्ही या देशाच्या लेकी, संविधानाचा जागर करूया करूया आता एकी. बुद्धिभेदाला नको द्यायला समाजात आकारा, विभाजनाला देऊ आता संविधानाचा मारा. एक जीव होऊन सारे नको आता बेकी, संविधानाचा जागर करून करूया आता एकी. या देशाचे पुत्र आम्ही या देशाच्या लेकी, या देशाचे पुत्र आम्ही या देशाच्या लेकी, संविधानाचा जागर करून करूया आता एकी. स्वप्न भीमाचे क्षमता ममता समरस बंधुता, लोकशाही जोपासून वाढवू न्याय क्षमता, स्वातंत्र्याचे रक्षण करूया नको ती फेकाफेकी, संविधानाचा जागर करूया करूया आता एकी. या देशाचे पुत्र आम्ही या देशाच्या लेकी, या देशाचे पुत्र आम्ही या देशाच्या लेकी, संविधानाचा जागर करून करूया आता एकी. धन्यवाद.
आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे संविधान आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहे, स्वतः प्रत अर्पण करीत आहे. जय हिंद, जय भारत.